नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजपर्यंत तुम्हाला जे पण व्हिडिओज अपलोड केले ते सर्व तुम्हाला आवडले असतील आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये करायला अजिबात विसरू नका. आजपासून 6 वर्षांपूर्वी पंजाबचं तरण तारण शहर हे गोळीबाराच्या आवाजाने हादरून गेलेलं. लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आणि जी परिस्थिती लोकांनी पाहिली ती परिस्थिती पाहून लोकांचा आपल्या डोळ्यांवरती विश्वास बसेना. त्या रात्री गँगवॉर अशी परिस्थिती समोर आलेली, संपूर्ण पोलीस दलामध्ये भूकंप झालेला. सांगण्यात येतं की त्या रात्री फॉर्च्युनरवरती जवळजवळ 117 राऊंड फायर करण्यात आलेले आहेत. गाडीच्या प्रत्येक भागाला गोळी छेदून त्यात खड्डे झालेले आहेत आणि गाडीचा प्रत्येक कोपरा कोपरा या हत्याकांडाची साक्ष देत होतं. इतक्या झालेल्या गोळ्यांच्या प्रहाराने अख्ख्या फॉर्च्युनर गाडीचा खोखा झालेला. जेवढे निशाण बाहेर दिसतात त्याच्यापेक्षा जास्त निशाण हे गाडीच्या आतमध्ये दिसत आहेत, जो या गँग वॉरची साक्ष देत होता. गाडीच्या काचा रस्त्यावरती तुटून पडलेल्या, गाडीच्या आतमध्ये रक्ताचा सडा उडलेला आणि जशी पहाट उजाडली तशी या गँग वॉरची घटना अख्ख्या शहरात वाऱ्यासारखी पसरून गेली. बघता बघता पोलीस आणि मीडिया या गँग वॉरचा गुंता सोडवण्यात मग्न झाली. तेव्हा असं निदर्शनास आलं की हा गँग वॉर पंजाबच्या दोन मोठ्या गँगमध्ये झालेला. भयंकर गँग वॉर घडवणारे दोन सरदार सुद्धा इतके खतरनाक आहेत की त्यांच्या नावाने अख्ख्या पंजाबमध्ये रक्ताचे पाट वाहिलेले. एक आहे पंजाबमधील भगवानपुरातील जगदीप सिंग, जो लोकल नेत्यासाठी गुंडागिरी करता करता ड्रग्ज माफिया आणि हत्यारांचा खूप मोठा सौदागर बनला, ज्याला पंजाबच्या क्राईम जगतामध्ये jaggu bhagwanpuriya म्हणून ओळखलं जातं. आणि दुसरा आहे दविंदर सिंग सिद्धू, जो पंजाबमधील छोटंसं एक गाव बंबियामधील असतो, पण आपल्या मित्राच्या मदत करण्याच्या चक्करमध्ये याला सुद्धा जेलमध्ये पाठवण्यात आलेलं. आणि ज्यावेळी याची जेलमधून सुटका झालेली त्यावेळी नवीन अवतार घेऊन बाहेर आला. जेलमधून निघताच त्यांनी स्वतःची आपली एक गँग तयार केली आणि पंजाबमधील मोस्ट वॉन्टेड अपराधींमध्ये त्याने आपलं नाव बनवले, आपली जागा बनवली. संपूर्ण पंजाबच्या अंडरवर्ल्डमध्ये शार्पशूटर नावाने ओळखण्यात येऊ लागलं आणि ते नाव होतं दविंदर बंबिहा. भावांनो, आजपासून जवळजवळ 5-6 वर्षांपूर्वी अख्खं पंजाब या दोन्ही गँगच्या वर्चस्वामध्ये जळत राहिलं. अरे भावा, या गँग वॉरच्या घटनेला सुरुवात होते 2016 पासून. या गँग वॉरच्या काही दिवसांपूर्वीच jaggu bhagwanpuriya गँगचा एक जण पंजाबच्या फरीदकोट जेलमधून जमानतवरती बाहेर आलेला. तो आपल्या साथीदार अब्दुल कत्रीसोबत पोलिसांपासून वाचण्यासाठी कुठेतरी लपून बसलेला. पण एके दिवशी त्याच्या ठिकाणाची बातमी मिळाली जग्गू भगवानपुरियाचा शत्रू दविंदर बंबिहाला आणि दविंदरने आपल्या टोळीसोबत ह्या दोघांवरती घात लावला.
त्या दोघांनाही किडनॅप करण्यात आलं. दविंदर बंबिहाने लम्हाला किडनॅप केल्यानंतर त्याचा एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला. आणि जेव्हा जग्गू भगवानपुरियाला ह्या दोघांच्या सुद्धा किडनॅपिंगची बातमी कळाली तेव्हा जग्गू भगवानपुरिया रागाने लालचुंब झाला. आणि इथे जग्गू भगवानपुरिया गँगने दोन किडनॅप झालेल्या आपल्या साथीदारांसाठी कोणा कोणा शोधू लागली, पण या दोघांचा कुठलाच ठिकाणा लागला नाही. 10 ऑगस्ट 2016 जग्गू भगवानपुरिया गँगला खबर लागते की दविंदर बंबिहा लम्हा आणि खत्रीला बंदी बनवून तरणतारणला येत आहे. खबर मिळताच जग्गू भगवानपुरिया गँगने बंदूक गोळ्यांचा जसा काय कारखाना जमा करून घेतला, कारण का अख्खं पंजाब ओळखून होतं की बंबिहा कोण आहे, जो मरणाला कधीच घाबरत नाही. त्याचा सामना करण्याकरिता तल्लख बुद्धिमत्ता आणि जिगरा ह्या दोन्ही गोष्टी पाहिजेत. आणि तिथे जग्गू भगवानपुरिया सुद्धा दविंदरवरती शिकस्त करण्याची डेअरिंग ठेवत होता, काळीज ठेवत होता. ऑगस्ट 2016 मंगळवारची ती काळ रात्र होती. तरणतारणच्या खटोरशाहीजवळ पाटगावच्या दिशेने दविंदर आपल्या साथीदारांसोबत खत्री आणि लम्माला बंदी बनवून फॉर्च्युनरमधून येत होता आणि रस्त्याच्या मध्येच संपूर्ण जग्गू भगवानपुरिया गँग हत्यारांसोबत दविंदरची वाट पाहत होते. जसा गाड्यांचा ताफा पाटगावाजवळ पोचला तसं दोन्ही गँगमध्ये गँग वॉर सुरू झालं. त्या रात्री गोळ्यांची अशी काय आतषबाजी सुरू झाली, त्या अंधाऱ्या काळ रात्री गोळ्यांच्या रोषणाईने ती रात्र झगमगत होती आणि संपूर्ण एरिया गन रायफलच्या आवाजाने हादरून गेलं, जसं काय एखाद्या फिल्मची शूटिंग चालू आहे. या दोन्ही गुटांमध्ये कोणालाही आपल्या मृत्यूची पर्वाच नव्हती. दे धनाधन एकमेकांवरती बेछूट गोळीबार सुरू झाला. असं सांगण्यात येतं की त्या दिवशी 200 पेक्षा जास्त गोळ्यांची फायरिंग झालेली. अख्ख्या फॉर्च्युनरवरती 117 गोळ्यांचा वर्षाव झालेला आणि या फायरिंगमध्ये लम्हा मारला गेला आणि खत्रीला काही गोळ्या लागल्यामुळे तो जखमी झालेला. आणि देवेंद्र बंबिया आपल्या साथीदारांच्या सोबतीने शेजारी असलेल्या शेतामध्ये पळून गेला आणि जग्गू भगवानपुरिया गँग खत्रीला घेऊन तिथून पळून गेलं. खत्रीला अमृतसरमधील बाबा बक्काल हॉस्पिटल समोर इलाज करण्यासाठी सोडून दिलं. त्या गँग वॉर नंतर पंजाब पोलिसांसाठी एक मिशन राहिलं, बंबी हा जिवंत किंवा मुर्दा. कारण का बंबी आणि अख्ख्या पंजाबमध्ये कित्येक हत्या, लूट, कॉन्ट्रॅक्ट किलिंग यासारखे गुन्हे केलेले आहेत. या तरणतारण कांड नंतर दविंदर पंजाबमधील टॉप मोस्ट वॉन्टेड गँगस्टर बनलेला. याच्या दुसऱ्याच दिवशी जग्गू भगवानपुरियाच्या गँगने फेसबुकवरती एक पोस्ट टाकलेली, ज्यात असं लिहिण्यात आलेलं, लम्हा आणि खत्री बंबिहा गँगच्या कैदेत होते. बंबिहाने आमचे भाऊ लम्हा आणि खत्री यांचं अपहरण केलेलं. मंगळवारी रात्री आमच्या साथीदारांनी रेस्क्यू ऑपरेशन केलं, ज्यात बंबिहाचा जीव वाचला आणि बंबिहा आपली फॉर्च्युनर गाडी सोडून अंधारात रात्री पळण्यामध्ये सफल राहिला. आणि पुढे लिहितात की दुःखद समाचार ही आहे की लम्हाचा मृत्यू झाला. मित्रांनो, आमच्या भावाचं मृत्यू बेकार नाही जाणार. भावांनो, या जुन्या गँगची वार्ता करणं गरजेचं यासाठी आहे की मुसेवालाच्या मर्डरनंतर लॉरेन्स बिश्नोई, jaggu bhagwanpuriya, davinder bambiha गँग पुन्हा खबरी बनू लागल्या. असं वाटू नये की मुसेलाल हत्याकांड हा पहिलाच हत्याकांड नाहीये. याच्यापूर्वी सुद्धा पंजाबमध्ये कित्येक रक्तपात करण्यात आलेले आहेत. आणि आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणत्याही व्यक्तीला अपराधी बनण्यास प्रेरित करण्याचा अजिबात नाहीये. आणि सावधान, सतर्क राहा, जेणेकरून असे अपराध घडू नयेत की जे समाज आणि देशाच्या विरोधात असतील.